राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, सामाजिक, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आले आहे. अखेर बऱ्याच दिवसांच्या विश्रांतीनंतर दोन जिल्ह्यात नुकसान भरपाई वाटप सुरू झाली असून अनेक जिल्ह्यातील नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई वाटप सुरू आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात किती नुकसान भरपाई मिळणार याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाडकी बहीण योजनेत कोणताही बदल नाहीये, सरकारचा मोठा खुलासा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत कोणताही बदल झालेला नाहीये, अशी महत्त्वाची स्पष्टता सरकारनं दिली आहे. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालयानं दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात नोटीस जारी केली आहे. नोटीसनुसार समाज माध्यमांवर काही रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून योजनेबाबत चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती पसरवली जाते. यामुळे लाभार्थी महिलांमध्ये आणि जनतेच्या मनात गैरसमज निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर शासनानं या अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. सरकारनं स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अटी शर्ती तसेच कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. भविष्यात कोणताही बदल झाल्यास त्याची अधिकृत माहिती शासनाकडून जाहीर केली जाईल. सध्याच्या स्वरूपात योजना पूर्वीप्रमाणेच कार्यरत आहे. चुकीच्या बातम्या आणि दिशाभूल करणारी माहिती यामुळे जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून संबंधित विभागांनी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून लाभार्थींना योग्य माहिती देण्याचे निर्देशही देण्यात आले. लाभार्थींनी कोणत्याही अप्रामाणिक स्रोतांवर विश्वास ठेवू नये. सरकारकडून योजनेबाबत नवीन निर्णय घेतल्यास त्याची अधिकृत माहिती मिळेल. ज्यांना योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना पूर्वीप्रमाणेच लाभ मिळत राहील, असंही शासनानं अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलंय. महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला, कोणत्या पक्षाला मिळणार किती मंत्री? दिल्लीमध्ये शहा फडणवीस बैठक आणि संभाव्य मंत्रिमंडळ फॉर्म्युला चर्चेत आलाय. फडणवीस आणि अमित शहा यांच्या दिल्लीत झालेल्या बैठकीत महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील संभाव्य मंत्रिपद वाटपाबाबत चर्चा करण्यात आली आहे. या चर्चेत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या गटासाठी मंत्रिपदाचं वाटप निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फॉर्म्युल्यानुसार वाटपाचे प्रस्तावित आकडे: भाजप वीस ते बावीस मंत्रिपदे, शिंदे गट बारा मंत्रिपदं, अजित पवार गट दहा मंत्रिपदे. अजित पवार यांच्या गटात मंत्रिपदावरून चर्चा सुरू असून काही मंत्र्यांना पद गमवावे लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मंत्रिपदाच्या संधी आणि पक्षांतर्गत गटबाजी या चर्चेचं केंद्रबिंदू ठरत आहे. महायुती सरकारमध्ये प्रत्येक गटाच्या आमदारांकडून मंत्रिपदाच्या मागण्या वाढत आहेत. त्यानुसार हा फॉर्म्युला अंमलात आणताना पक्षांतर्गत असलेल्या तणावावर भाजप कसा मात करतो याकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलंय. महायुती सरकारच्या मंत्रिपद वाटपाचा अंतिम निर्णय लवकरच जाहीर होईल. या वाटपामुळे महाराष्ट्रातील सत्ता केंद्री राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. राज्यात शेकोट्या पेटल्या, राज्यात गारठा वाढला. पाकिस्तानवरून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्याच्या किमान तापमानात घट होतीये. पारा घसरल्यानं उत्तर महाराष्ट्रासह विदर्भात गारठा वाढलाय. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात निचांकी पाच पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज दिनांक बारा डिसेंबर रोजी थंडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पश्चिमी चक्रवात आणि पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका टिकून आहे. बुधवारी पूर्व राजस्थानच्या सिकार इथं देशाच्या सपाट भूभागावरील हंगामातील निचांकी एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. धुळ्यासह निफाड, गोंदिया, नागपूर, वर्धा इथं तापमान दहा अंशाच्या खाली झालंय. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी राज इथं राज्यातील उच्चांकी चौतीस पूर्णांक पाच अंश तापमानाची नोंद झाली. स्वच्छ सूर्यप्रकाश जमिनीवर येत असला तरी दिवसभर वारे वाहत असल्यानं उन्हाचा चटका कमी अधिक होतोय. सूर्यास्तानंतर येथील हवेतील गारठा अधिक वाढतोय. आज दिनांक बारा डिसेंबर रोजी किमान तापमानातील घट आणि थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. नंतर शेतकऱ्यांसाठी आजची विशेष बातमी. या दोन जिल्ह्यात अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात राज्यातील विविध भागांमध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पूरपरिस्थिती निर्माण झालेल्या भागांसाठी राज्य शासनानं नुकसान भरपाई मंजूर केली आहे. मात्र लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून परभणी आणि लातूर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. अखेर नुकसान भरपाई मंजूर. राज्यातील इतक्या जिल्ह्यांना मिळणार नुकसान भरपाई. पहा तुमच्या जिल्ह्याचं नाव. राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी शासनानं मोठा दिलासा दिलाय. राज्य सरकारनं सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपये नुकसान भरपाईसाठी मंजुरी दिली आहे. या संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलाय. या जी आरद्वारे जिल्हानिहाय मंजूर करण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या आणि रक्कम जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार चोवीस मध्ये जून ते ऑक्टोबर दरम्यान विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. पूरपरिस्थितीमुळे झालेल्या या नुकसानीसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांचं नुकसान भरपाई वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
जिल्हानिहाय नुकसान भरपाईचं वितरण यावर एक नजर टाकूया. जालना जिल्हा दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांसाठी चारशे बारा कोटी तीस लाख रुपये. हिंगोली जिल्हा एकोणतीस हजार सहाशे एकोणऐंशी शेतकऱ्यांसाठी चारशे एकोणीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. नांदेड जिल्हा सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांसाठी आठशे बारा कोटी अडतीस लाख रुपये. बीड जिल्हा छप्पन्न हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांसाठी पाचशे वीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये. धाराशिव जिल्हा एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी दोनशे बावीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. छत्रपती संभाजीनगर पंचवीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी दोनशे चौतीस कोटी वीस लाख रुपये. परभणी जिल्हा दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी आठ लाख रुपये. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार हिंगोली जिल्हा सात हजार सातशे सात शेतकऱ्यांसाठी चार कोटी छप्पन्न लाख रुपये. नांदेड जिल्हा पाचशे बावन्न शेतकऱ्यांसाठी सत्तर लाख रुपये. बीड जिल्हा दहा शेतकऱ्यांसाठी दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये. लातूर जिल्हा एक्क्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख रुपये. यापूर्वी तीनशे अठ्ठेचाळीस कोटी मंजूर. जून दोन हजार चोवीस मधील नुकसान चारशे साठ शेतकऱ्यांसाठी नऊ लाख एकोणऐंशी हजार रुपये. नागपूर विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. वर्धा जिल्हा एक हजार सहाशे पाच शेतकऱ्यांसाठी दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. नागपूर जिल्हा अठ्ठावीस हजार सहाशे चार शेतकऱ्यांसाठी चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख रुपये. गोंदिया जिल्हा सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांसाठी सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये. भंडा भंडारा जिल्हा आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी दोन लाख रुपये. गडचिरोली जिल्हा तीन हजार नऊशे बावन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी सत्तावीस लाख रुपये. चंद्रपूर जिल्हा आठशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी लाख रुपये. नाशिक विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. नाशिक जिल्हा तीनशे एकतीस शेतकऱ्यांसाठी एकवीस लाख रुपये. धुळे जिल्हा एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठरा लाख रुपये. नंदुरबार जिल्हा पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी एक्केचाळीस लाख रुपये. जळगाव जिल्हा पाच हजार सातशे सदतीस शेतकऱ्यांसाठी पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये. अहमदनगर जिल्हा पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये. पुणे विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. सातारा जिल्हा चारशे शेतकऱ्यांसाठी दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये. सोलापूर जिल्हा तीन हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये. नाशिक जिल्हा पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. एकूण मंजूर रक्कम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यापूर्वी सोळाशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. यामुळे एकूण मंजूर रक्कम रुपये पंचेचाळीस शे कोटी रुपयांच्या घरात आहे. लाभार्थी शेतकऱ्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून नुकसान भरपाई थेट खात्यांमध्ये जमा करण्यात येईल. पुढील प्रक्रियेचे अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.